नमस्कार. अ, Pavtology हा सिनेमा अ, करण्यामागे एक कारण असं होतं की अ, प्रसाद नामजोशी आणि अ, सागर या दोघांबरोबर मी अ, रंगा पतंगा नावाचा चित्रपट केला होता. त्यानंतर आम्ही अ, व्हिडिओ पार्लर नावाचा चित्रपट केला होता, तो लवकरच प्रदर्शित होणार आहे. आणि अ, एक अ, आपलं टीमवर्क किंवा एक अ, प्रत्येक माणसाशी नातं जोडलं जातं, तसं प्रसादशी खूप चांगली मैत्री झाल्यानंतर तो सिनेमा करतो आहे म्हटल्यानंतर असं असतं की हां मी आहे, तर तसा या चित्रपटामध्ये मी आहे. अत्यंत अ, छोटीशी भूमिका आहे, परंतु अ, आपले मित्र एकत्र येऊन अ, अ, पैसे टाकून चित्रपट करतायत म्हटल्यानंतर आपण आपल्या पद्धतीनं खारीचा वाटा का होईना त्यामध्ये उचलूया, असा तो खारीचा वाटा या चित्रपटामध्ये माझा आहे. मी अ, तुमची भूमिका करतो आहे, म्हणजे पत्रकाराची, आणि ती थोडीशी वेगळ्या शेडची आहे. तुम्ही चांगले पत्रकार आहात, <laughs> मी थोडा असा पत्रकार आहे की आज काही मिळतंय का बातमी आणि काही मिळणार आहे का आज, अशा पद्धतीचा अ, एक पत्रकार आहे.
अच्छा.
आणि माझे आणि सयाजी सरांचे एकत्र सीन आहेत, मला असं वाटतं दोन ते तीन सीन आहेत. अ, परंतु अ, नट म्हणून मला नेहमी असं वाटत आलेलं आहे की कुठली भूमिका मोठी छोटीपेक्षा त्यात ऍक्टर म्हणून तुम्हाला मजा आली पाहिजे. तर ही भूमिका करताना माझं ते झालं की मला सयाजी सरांबरोबर परत एकदा स्क्रीन शेअर करायला मिळाला आणि मला खूप मजा आली. आणि मी नेहमी अ, काही काही सिनेमांनी असं आहे की एक दोन सीन एक दोन सीन असं मी लोकांना सांगत गेलो, आणि आज असं होतं की लोक येऊन भेटतात आणि म्हणतात सर तर देऊळ बंद मधला तुमचा एक सीन द्या, असं होतं. तेव्हा मला असं वाटलं की नट म्हणून आपण उगीचच एखादी मोठी भूमिका असेल तर त्याच्या मागे धावत असतो की हा हा रोल चांगला आहे, हा रोल चांगला आहे, तर तसं होत नाही. काही काही सिनेमांनी मला हा धडा दिलेला आहे की एक सीन सुद्धा तुमचा कधी कधी वर्क होतो. आणि आत्ताच्या काळामध्ये रीलच्या जमान्यामध्ये तर ते होतंच की एखादा सीन काढून तो असं काही व्हायरल होतो की त्याच्यावरनं तुम्हाला अ, ओळखलं जातं. सो माझी जरी छोटी भूमिका असली तरी एक छोटा खारीचा वाटा या पावटॉलॉजीमध्ये आहे. आणि मला असं वाटतं की अ, ही फिल्म अ, थिएटरमध्ये अ, चालणं खूप अ, गरजेचं आहे, कारण अ, खूप चांगलं अ, लिखाण आहे. सयाजी सर जसं म्हणाले की खूप चांगली लिहिली आहे, डिरेक्ट केली आहे, खूप जेन्युइन एफर्ट्स आहेत. तर त्या, त्यासाठी मला असं वाटतं की हा जेन्युइन एफर्टवाला अ, सिनेमा आहे, प्रामाणिकपणे केलेला आहे, वेगळा काहीतरी एक ॲब्सर्ड थॉट घेऊन अ, मांडलेला हा विषय आहे. तर मला असं वाटतं की असा सिनेमा जर चालला तर वेगळा ट्रेंड सुद्धा मराठीमध्ये सेट होऊ शकतो, म्हणून हा चित्रपट चालणं गरजेचं आहे. भूमिकेपेक्षा मी जास्त बोललोय त्याबद्दल क्षमा करतो. Thank you.
धन्यवाद सर.